श्री साईबाबा संस्थान व नाट्यरसिक मंच तसेच शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक 25 जुलै 1 ऑगस्ट या कालावधीत चालणाऱ्या श्री साई सच्चरित्र पारायण सोहळ्याला आज मंगलमय वातावरणात सुरुवात झाली असून आज सकाळी समाधी मंदिरातून श्रींच्या श्री साई सच्चरित्र ग्रंथाची आणि फोटोची हनुमान मंदिर आणि द्वारकामाई मार्गे रथातून श्री साई आश्रम 1000 रूम येथील पारायण मंडपापर्यंत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पोथी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराव दराडे यांनी वीणा, तर प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, प्रशासकीय कामगार अधिकारी शरद डोके यांनी श्रींची प्रतिमा आणि मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदना गाडीलकर यांनी कलश घेऊन सहभाग घेतला. यावेळी नाट्यरसिक मंच शिर्डी यांचे पदाधिकारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साईभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.